म्हणून इथं आल्याच्या नंतर भगवंताची भक्ती सर्वांनी करायला पाहिजे. आता बरीच जण म्हणतात मी भक्ती करत नाही, मी देवदेव करत नाही, सांगितलेलं ऐकत नाही, तर यात नुकसान कुणाचं, सांगणाऱ्याचं का ऐकणाऱ्याचं? संत सांगतात हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हो सर ते शेवटिया काळ बांधून नेईल, सर ते शेवटिया,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
हो पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
बघा इथं सांगितलेले काय, हे जरी ना ऐकाल, बोलताना हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, यावेळेस जर ऐकलं नाही तर दुसरं येईल. सरते शेवटी या काळ बांधून नेईल, एका जनार्दनी आमुचे काय बा जाईल. ज्यानं ऐकलं नाही त्याचं नुकसान आहे महाराज. म्हणून महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर आधी एक काम कर, भक्ती मार्गाला सर्वांनी लागायला पाहिजे. कारण इथं आपण भक्ती मार्गाला लागत नाही का, आपल्याला संसार गोड वाटतो. पण संतांनी इथं सांगितलेलं आहे किती तू संसार म्हण बरा, किती घरदार म्हण, पण इथं आल्याच्या नंतर काय होईल? सर्वांनी टाळी वाजवायची. तू म्हणशील घरदार, तू म्हणशील घरदार, हे इथंच राहील सार, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर.
मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर.
हो घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतोस टाई टाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या
संसारापायी, या संसारापायी, संसारापायी, या संसारापायी.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका, तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. संत म्हणतात तू किती पैसा म्हण, हा इथं सडका राहणार आहे आणि मेल्यावर आपल्या बरोबर एक मातीचं मडकं येणार आहे, त्याच्याशिवाय काही येऊ शकणार नाही. आणि पुरुष वर्गांसाठी एक स्पेशल त्यांनी चरण रचले बघा. महिला वर्गाचं प्रमाण भक्तीमध्ये जास्त आहे. आजही जर तुम्ही पाहिलंय संख्या महिलांची जास्त आहे का पुरुषांची जास्त आहे? हा, महिलांची संख्या जास्त आहे का? कारण महिलांमध्ये भक्तीचं प्रमाण जास्त आहे, पुरुष वर्गांमध्ये कमी आहे. का? कारण पुरुष वर्गांचं कसं आहे, त्यांना वाटतंय काय माझी बायको, माझं लेकरू, माझं घर, माझं वावर, माझी पावर, सगळं हे माझं माझ्याकडे राहिलं पाहिजे. आणि पूर्ण वेळ त्यांनी त्याच गोष्टीला देतात. पण संत सांगतात काय, तू म्हणशील बायको पोर ही तुझ्या मागची चोर, तू म्हणशील बायको पोर ही तुझ्या मागची चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर, मेल्यावरती
खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर.
आणि एवढं सांगून जरी ऐकत नसल त्यांनी म्हणतात काय, म्हणे तुकड्या घोडे हाती याची क्षणात होईल माती, रावण मेला लंका जळाली अशीच होईल गती,
रावण मेला लंका जळाली अशीच होईल गती, रावण मेला लंका जळाली अशीच होईल गती.
म्हणून ही गती होण्याच्या आधी आता तरी लक्षात घे बाबा, काय घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो सठाई ठाई, या संसारा पायी,
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, संसारा पायी, या संसारा पायी, संसारा पायी, या संसारा पायी.
म्हणून तर संतांनी सुंदर सांगतात, इथं आल्याच्या नंतर एक काम कर, कोणतं जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. आणि सुंदर एक चरण घेत काय, या शेजारणीनं, या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं गा बया, मला पंढरीला, मला पंढरीला, मला पंढरीला नेलं गा बया, मला पंढरीला नेलं गा बया, मला पंढरीला नेलं गा बया.
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
आणि तिथं आपण तोपर्यंत जाऊ शकत नाही जोपर्यंत हा संसार डोक्याच्या बाहेर थोडा तरी निघत नाही. म्हणून नाथ महाराज माता भवानीला प्रार्थना करतात काय, सत्वर पाहू ग मला भवानी आई रोड वाहीन तुला,
पाहू ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपू दे त्याला.
तिकडच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, लवकर निर्वे तिला, लवकर ने ग तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. म्हणून त्यांनी म्हणतात एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटी राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. म्हणून इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाने ही प्रार्थना भगवंताकडे आपण सुद्धा करायची आहे. आणि ही प्रार्थना केल्याच्या नंतरही एवढं सांगूनही जर ऐकत नसाल तर सुरुवात कुठून झाली होती? महाराज म्हणतात याच्यामध्ये नुकसान कुणाचं आहे? हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल हो सरती शेवटिया काळ बांधून नेईल, सरती शेवटिया हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल. हो पिंगळा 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 महाद्वारे, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे. वा वा. अशा प्रकारे महाराज म्हणतात यात नुकसान कुणाचं आहे बाबा? न ऐकणाऱ्याचं नुकसान आहे. हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, सरते शेवटी या काळ बांधून नाही एका जनार्दनी आमुचे कायबा जाईल. म्हणून इथं आल्याच्या नंतर सर्वांनी भक्ती मार्गाला लागायला पाहिजे. पण भक्ती मार्गाला तोपर्यंत लागू शकत नाही जोपर्यंत हा संसार डोक्यामधून थोडा तरी बाहेर निघत नाही. म्हणून नाथ महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर भवानी माझी एक प्रार्थना स्वीकार कर. कोणती? सासरा माझा गावी गेला, तिकडच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. अजून एक काम कर भवानी, काय कोणतं? सासू फार त्रास देते, मग सासू माझी जाच करते, लवकर ने ग तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. अजून काय म्हणतात? नंदेच कार्ट किरकिर करते, खरूज होऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला. म्हणून ही प्रार्थना उद्यापासून सर्वांनी आपण सुद्धा करायची आहे, फक्त अर्थ समजून करायची आहे. नाही तर उद्यापासून सुरू होईल तुमचा सासरा माझा गावी गेला, खपू दे त्याला.
सांगणाऱ्याला पाप भेटेल ना, कारण तुम्हाला सांगणार कोण आहे? मी. पण हा सासरा कोण हे लक्षात घ्या. बघा, नाथ महाराज म्हणतात या मनुष्याच्या शरीरामध्ये जे मन आहे आणि मनामध्ये जो अहंकार नावाचा जो सासरा आहे, माझी देवबुद्धी जागृत झाल्यामुळं भवानी तो थोड्या वेळासाठी बाहेर गेलेला आहे, म्हणून तो जर माझ्यामध्ये पुन्हा आला तर मी भक्ती मार्गाला लागू शकणार नाही. म्हणून मग माझं एक काम कर, माझ्यामध्ये जो अहंकार नावाचा सासरा आहे, बघा आपल्या नवऱ्याचा बाबा नाही, आपल्या नवऱ्याचे वडील सासरे नाही, इथं कोणतं म्हटलेलं आहे, मनुष्याच्या मनामध्ये राहणारा अहंकार नावाचा सासरा थोड्या वेळासाठी बाहेर गेलेले भवानी त्याला परत इकडं येऊ देऊ नको, तिकडंच खपू दे त्याला. पुन्हा माया नावाची जी माझी सासू आहे, अशा प्रकारे एका एका नात्याला एका एका मोहाचं नाव देऊन नाथ महाराज म्हणतात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार हे जेवढे काही माझे नाते आहेत हे सगळे एका जनार्दनी सगळे जाऊ दे, एकटी राहू दे मला, म्हणजे तुझी भक्ती करण्यासाठी मी पूर्ण परिपूर्ण होईल. ही प्रार्थना इथं आपल्याला सुद्धा देवी मातेकडे करायची आहे. आपण करत नाही याचं कारण काय? आपल्याला संसार फार आवडतो, पण संत म्हणतात इथं आल्याच्या नंतर बाबा तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सर, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. कोणीच म्हणत नाही गेलेला व्यक्ती माझ्या फार जवळचा होता, त्याची माती माझ्या घराजवळ करा किंवा त्याचं सरण माझ्या घराजवळ फुका, कोणीही म्हणत नाही. मला सांगा महिला वर्ग, तुमच्या गळ्यात समजा एक सोन्याचा हार, महिलांना सगळ्यात आवडणारी गोष्ट कोणती आहे? हा, मोठ्यानं बोला ना. हा, जे घालत नाही ते बोलायले, जे घालतात ते बोला ना. म्हणजे तुम्हाला आवडत नाही का? जाता जाता ठेवून जायचं. आवडतं ना? हा, महिलांना सगळ्यात आवडणारं असतं सोनं. एखादी महिला 27-28 वर्षाची महिला, तिचा मृत्यू झाला, मरता क्षणी तिच्या गळ्यामध्ये जर 2 तोळ्याचा हार असेल, त्या महिलेच्या मरण्याचं दुःख खूप आहे, पण एवढ्या दुःखामध्ये हाराकडे लक्ष राहतं का हारासोबत तिला जाळलं जातं? हा, एवढं रडतात, एवढं रडतात, कसं झालं काय झालं व्हायला लागत नव्हतं आणि हळूच आवाज निघतो तो हार काढून घ्या, मी काय घालणार आहो का? तिच्याच लेकरा बाळाला पुढं कामी येईल. म्हणजे किती स्वार्थाचा बाजार आहे बघा. आपण मेलो याचं काही नाही, पण आपल्याकडं जे काही सोन्या नाण्याचं आहे ते सगळं काढून घेतलं जातं, आपल्यासोबत काही टाकत नाही. पुरुष वर्ग बघा, एखाद्या पुरुषाचा मृत्यू झाला आणि म्हातार वयामध्ये झाला, आपली आठवण येऊ नये म्हणून आपली लेकरं आपण ज्या गादीवर झोपलो ते गादी फुगतात, आपल्या कपड्याकडे पाहून आठवण येऊ नये ते कपडे सुद्धा फुगतात. पण कुणीतरी म्हणतं का माझ्या बापानं फार पैसा कमावून ठेवला, त्या पैशाकडे पाहू पाहू मला आठवण येली बापाची, थोडा पैसा फेका किंवा फुका, कुणीतरी म्हणतं का? नाही. त्या पैशासाठी भांडणी लागतात आणि बाकीच्या गोष्टीसाठी भांडणी लागणार नाहीत. म्हणून म्हणतात इथं येताना सगळं एक काम करा, काय तू म्हणशील बायको पोर ही तुझ्या मागची चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. मग इथं आल्याच्या नंतर संसारात राहू नका हा विषय नाही, संसारात राहा, सगळा आनंद घ्या, पण एक काम आधी करा, कोणतं? त्या भगवंताची भक्ती सर्वांनी करायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणूनच इथं आल्याच्या नंतर महाराज म्हणतात काही करा का न करा, एक करा. कोणता अभंगाचं प्रथम चरण सांगतो तुम्हाशी, भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया, नाहीतर आपला हा जन्म वायाला जाणार. आता लोक म्हणाले ठीक आहे महाराज आम्हाला कळालं, सोपं आहे, जास्त काही करायची गरज नाही. भजारे विठ्ठला म्हणजे भगवंताची भक्ती करा म्हटलं की लोकांना एवढं अवघड वाटते, पण भक्ती फार सोपी आहे. बघा 2 मिनिटात तुम्हाला खरी भक्ती मी सांगून देते. हरिपाठ सर्वांनी ऐकलं असेल. हरिपाठामध्ये अभंग येतो, चहू वेदी जाण साही शास्त्रकारांना 18 पुराण हरीशी गाती. अर्थ काय? 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण, सर्वांचं ना एकच अर्थ आहे. काय? एक हरिनाम. एवढी ताकद या नामामध्ये आहे. पुन्हा एवढी ताकद असून सोपं एवढे न लगत साई असं जावे वनांतरा सुख येतो घरा नारायण. हरिपाठामध्येच येणारा 28 नंबरचा अभंग आहे. कुठं जायची गरज नाही, घर बसले भगवंत आपल्याकडे येतील. काय करा? नामस्मरण करा, एवढं सोपं आहे. बैसलिया ठाई म्हणता राम राम काय होय श्रम असे सांगा. बसल्या ठिकाणी म्हणा सर्वजण मिळून बोला बरं, जय श्रीराम. हा, आपण जेवण केले सर्वांनी? एक घास तरी जिरला का नाही? म्हणजे किती सोपं आहे, बसल्या ठिकाणी देवाचं नाम घ्या, काही श्रम आपल्याला लागणार नाही. पण एवढं सोपं असून आपण घेऊ शकतो का?